नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Somnath Kapase, M S C Agri Agronomy. मित्रांनो, आज आपण कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. थंडी वाढत चालली आहे. थंडी वाढत असताना देखील कांद्यावरती थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढतोय. आता प्रश्न पडलाय, थंडी असून देखील कांद्यावरती थ्रिप्स का वाढतोय? मित्रांनो, थंडी असूनही थ्रिप्स वाढतंय याचं एकमेव कारण म्हणजे आठ ते दहा दिवसापूर्वी आलेलं आभाळ वातावरण. आणि हे आभाळी वातावरणामध्ये थ्रिप्सची अंडी उबण्यासाठी योग्य अशी परिस्थिती निर्माण झाली, हवामानामध्ये आर्द्रता निर्माण झाली आणि थ्रिप्सची वाढ तिथून झपाट्याने सुरू झाली. आणि आज आठ ते दहा दिवसानंतर प्लॉटवरती थंडी असताना देखील थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. आणि मित्रांनो, ह्याचं दुसरं कारण म्हणजे रान हलकं आणि पाण्याचा लवकर ताण ह्या मातीवरती येतो, त्यामुळं पाणी कमी पडलं की थ्रिप्स जास्त वाढतं, हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. मित्रांनो, जर ह्या गोष्टीकडे आज आपण दुर्लक्ष केलं तर थ्रिप्सची वाढ अतिशय झपाट्याने होणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे चार ते पाच दिवसात हा हिरवा दिसणारा प्लॉट पूर्णपणे पांढरा पडणार आहे. त्यामुळं अत्यंत महत्त्वाची आणि लवकरात लवकर घ्यायची फवारणी मी तुम्हाला आज सुचवत आहे. मित्रांनो, त्यासाठी आज आपण फवारणी घेत आहोत. पहिलं रोको एक ग्राम प्रति लिटर, म्हणजे ह्या बॅरलसाठी आपण दोनशे ते अडीचशे ग्राम रोकोट घेतलंय. त्यानंतर बावन्न चौतीस दोन किलो घेतलंय आणि हे इंडोफिल कंपनीचं अलेक्टो पन्नास मिली बॅरलसाठी वापरणार आहोत. आणि त्याचबरोबर सिलिकॉन बेस स्टिकर पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरणार आहोत.